श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सध्या पितृपक्ष हा सुरू आहे आणि एकवीस सप्टेंबरला रविवारी आहे सर्व पितृ अमावस्या आणि पितृपक्षाचा हा शेवटचा दिवस असणार आहे आणि याच दिवशी सूर्यग्रहण हे सुद्धा आलेले आहे. हे सूर्यग्रहण खंडग्रास सूर्यग्रहण असणार आहे आणि हे वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण असणार आहे. हे सूर्यग्रहण सर्व पितृ अमावस्येला आहे, त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करायचं की नाही याबाबत लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. सर्व पितृ अमावस्या असल्याने या दिवशी आपण आपल्या पितरांचे श्राद्ध करावे की नाही, तसंच गर्भवती महिलांनी या दिवशी नियम पाळावेत की नाही, वेद पाळायचे आहेत का आणि या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची आहे, हे ग्रहण भारतामध्ये दिसणार आहे की नाही, तसंच गर्भवती महिला, वृद्ध, आजारी व्यक्ती यांनी कोणते नियम या दिवशी पाळायचे आहेत आणि त्याचप्रमाणे सर्व पितृ अमावस्या असल्याने या दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी कोणती सेवा करायची आहे, कोणते उपाय करायचे आहे याबद्दलचीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही खूपच महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी आपण या ग्रहणाची वेळ काय आहे याबद्दल माहिती जाणून घेऊया. खंडग्रास सूर्यग्रहण हे भारतीय वेळेनुसार सुरू होणार आहे, ते म्हणजे एकवीस सप्टेंबर रोजी रविवारी रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी हे सूर्यग्रहण सुरू होणार आहे आणि या सूर्यग्रहणाची समाप्ती आहे ती म्हणजे एकवीस सप्टेंबरला रविवारी उत्तर रात्री तीन वाजून तेवीस मिनिटांनी हे सूर्यग्रहण संपणार आहे. चार तास आणि चोवीस मिनिटं असा या सूर्यग्रहणाचा कालावधी असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार आहे का, तर नाही, हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाही. तर हे सूर्यग्रहण कुठे दिसणार आहे, तर Africa, Australia, New Zealand, Ireland, Prashant Mahasagar, Hindi Mahasagar, Atlantic Mahasagar आणि तसंच दक्षिण पॅसिफिक महासागर या ठिकाणी हे ग्रहण दिसणार आहे. हे सूर्यग्रहण भारत, पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ, अफगाणिस्तान, उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका या ठिकाणी दिसणार नाहीये. हिंदू परंपरेनुसार सूर्यग्रहणाच्या बारा तास आधी सूतक काळ हा सुरू होतो. या काळात धार्मिक विधी, खाणे आणि शिजवणे हे टाळले जाते. पण हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नसल्यामुळे आपल्याला सूतक काळ हा लागू होणार नाही. आपल्या भारतामध्ये हे सूर्यग्रहण दिसणार नाहीये, त्यामुळे आपल्याला कुठलेही वेदाचे नियम हे पाळण्याची काहीही गरज नाही. एकवीस सप्टेंबरला सूर्यग्रहण आहे आणि त्याच दिवशी सर्व पितृ अमावस्यासुद्धा आहे. त्यामुळे अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आहे की या दिवशी आपल्या पितरांचे तर्पण आणि श्राद्ध कर्म हे करायचे की नाही. पण हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नसल्याने त्याचा प्रभाव हा इथे नसेल, त्यामुळे आपण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचे श्राद्ध आणि तर्पण हे नेहमीप्रमाणे करू शकतो. आपल्याला आपल्या पितरांचे श्राद्ध करण्यासाठी कुठलेही बंधन या दिवशी नाही.
आणि म्हणून या दिवशी तुम्ही तुमच्या पितरांचे श्राद्ध कर्म हे जरूर करा. पितृपक्षाच्या या पंधरवड्यामध्ये तुमच्याकडनं जर तुमच्या पितरांचे श्राद्ध कर्म हे करणं राहून गेलं असेल, मासिक धर्मामुळे किंवा इतर काही कारणांमुळे तुम्हाला पितृपक्षाच्या या पंधरवड्यामध्ये तुमच्या पितरांचं श्राद्ध करणं जमलं नसेल तर तुम्ही या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुमच्या पितरांचे श्राद्ध हे नक्की करा. त्याचप्रमाणे गर्भवती महिलांनी या ग्रहणाचे नियम हे पाळायचे आहेत का? तर जरी हे ग्रहण आपल्या भारतामध्ये दिसत नसलं तरीसुद्धा गर्भवती महिलांनी हे ग्रहण चुकूनही बघायचं नाहीये. जरी भारतात हे ग्रहण दिसत नसलं तरी टी व्हीवर सुद्धा हे ग्रहण गर्भवती महिलांनी चुकूनही बघायचं नाहीये. हा नियम इथे गर्भवती महिलांनी पाळायचा आहे. बाकी इतर कुठलेही नियम पाळण्याची आपल्याला काहीही गरज नाही. त्याचप्रमाणे आपण या दिवशी ग्रहण असलं तरीसुद्धा सर्व पितृ अमावस्या आहे आणि म्हणून आपल्या पितरांना सद्गती लाभावी, त्यांचा कृपाशीर्वाद हा आपल्यावर कायम राहावा यासाठी त्यांच्यासाठी आपण गरजू व्यक्तींना अन्नदान किंवा वस्त्रदान हे करू शकतो. गरजू व्यक्तींना आपण यथाशक्ती अन्नदान हे करू शकतो. यामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळत असते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची आणि महादेवांची सेवा करायची आहे. तसंच गायत्री मंत्राचा सुद्धा जास्तीत जास्त जप करायचा आहे. आपल्या गुरूंचं नामस्मरण आपल्याला जास्तीत जास्त करायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांचं श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण आपल्याला या दिवशी करायचं आहे. कारण ग्रहण काळामध्ये केलेली सेवा ही जास्त फलदायी ठरत असते आणि म्हणून या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त वेळ हा आपल्या गुरूंच्या नामस्मरणामध्ये घालवायचा आहे आणि आपल्या पितरांची सेवासुद्धा आपल्याला या दिवशी अवश्य करायची आहे. गरुड पुराण आणि श्रीमद भागवत महापुराणानुसार श्रीहरी विष्णू आणि आपले पूर्वज पिंपळ वृक्षामध्ये राहतात असं म्हटलं जातं. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपल्याला पाणी घालून त्यांची पूजा करायची आहे. असे केल्याने आपला पितृदोष हा दूर होतो. पिंपळ वृक्षावर श्रीहरी विष्णूंचा आणि आपल्या पूर्वजांचा वास असतो. यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपा होते आणि आपल्या पूर्वजही आपल्यावर प्रसन्न होतात. आणि म्हणून या दिवशी आपल्याला तीळ मिश्रित काळे तीळ मिश्रित जल हे पिंपळ वृक्षाला जरूर अर्पण करायचे आहे आणि तिळाच्या तेलाचा एक दिवा पिंपळ वृक्षाखाली आपल्याला लावायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पंचमहायज्ञ हा सुद्धा या दिवशी जरूर करायचा आहे. पितृपक्षामध्ये किंवा रोज जर तुम्हाला पंचमहायज्ञ करणं शक्य झालं नसेल तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही पंचमहायज्ञ हा जरूर करा. तसंच या दिवशी सूर्यग्रहण आहे म्हणून आपल्याला सूर्याच्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम ह्रीं सूर्याय नमः या सूर्यमंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तसंच आपल्याला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा सुद्धा या दिवशी जप करायचा आहे. आपल्या पितरांसाठी आपल्याला या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं आहे आणि पितृ अष्टक पितृस्तोत्र हे पठण करायचं आहे. तसंच दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा आपल्या पितरांसाठी आपल्याला या दिवशी संध्याकाळी जरूर लावायचा आहे. तर हे सर्व उपाय, या सर्व छोट्या छोट्या सेवा आपल्या पितरांसाठी आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत.
या सेवा केल्यामुळे आपले पितृ हे आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील आणि आपला पितृदोष हा दूर होईल आणि आपल्याला सर्व कामांमध्ये यश मिळेल. आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व अडचणी दूर होतील. तर याप्रमाणे एकवीस सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण असलं तरीसुद्धा आपण आपल्या पितरांचे श्राद्ध कर्म हे करू शकतो, कारण हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाहीये. तसंच गर्भवती स्त्रियांनी आणि इतर व्यक्तींनी सुद्धा हे ग्रहण भारतामध्ये दिसत नसल्यामुळे या ग्रहणाच्या वेधाचे किंवा सूतक काळाचे कुठलेही नियम पाळण्याचे काहीही गरज नाही. सर्व पितृ अमावस्येला आपण ज्याप्रमाणे आपल्या पितरांचे श्राद्ध करतो त्याप्रमाणे आपल्याला या दिवशी सुद्धा श्राद्ध हे करायचं आहे. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकवीस सप्टेंबर रोजी असलेल्या खंडग्रास सूर्यग्रहण आणि सर्व पितृ अमावस्येबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. सर्व पितृ अमावस्या आणि सूर्यग्रहण एकाच दिवशी असल्यामुळे या दिवशी आपण आपल्या पितरांचे श्राद्ध करावे की नाही आणि गर्भवती महिलांनी नियम पाळायचे की नाही आणि तसंच आपण या दिवशी आपल्या पितरांसाठी कोणती प्रभावी सेवा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.